नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण वांगी, शेवगा, संत्रा, आले आणि केळी बाजाराची माहिती घेणार आहोत. वांगी आवक स्थिर. राज्यातील बाजारात वांग्याची आवक स्थिर आहे. पावसामुळे बहुतांश भागात वांगी पिकाचे नुकसान झाले. याचा परिणाम बाजारातील आवकेवर होत आहे. मात्र दुसरीकडे वांगीला मागणी टिकूनच आहे. याचा आधार दराला मिळतोय. वांगी दर मागील 2 आठवड्यापासून 3000 ते 3500 रुपयांच्या दरम्यान आहेत. बाजारातील वांगी आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे. याचा आधार वांगी दराला मिळतोय. वांगी दर पुढील काही आठवडे कायम राहू शकतात असाही अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. शेवग्याला मागणी कायम. राज्यात शेवग्याला मागणी टिकून आहे. बाजारातील आवक मात्र कमी आहे. याचा आधार शेवगा दराला मिळतोय. जोरदार पावसाने शेवगा बागांना तडाखा बसलाय. पुराच्या पाण्यात अनेक ठिकाणी पीकच मोडून पडले. तसेच फुलोरा आणि शेंगाचे नुकसान झाले. यामुळे बाजारात आणायला मालच नाही असं शेतकरी सांगतायत. अशा परिस्थितीमुळे बाजारात शेवग्याच्या दरात सुधारणा दिसून आली. शेवगा आजही बाजारात 6000 ते 7000 दराने विकला जातोय. पुढील काही आठवडे पीक कमीच राहील, त्यामुळे शेवगाचे दर टिकून राहतील असा अंदाज शेवगा बाजारातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. आले दरात सुधारणा. राज्यातील बाजारात आल्याच्या दरात काहीशी सुधारणा दिसून आली. मागील 2 आठवड्यांमध्ये पावसामुळे आल्याची आवक कमीच झाली, तर दुसरीकडे आल्याला चांगला उठाव आहे. याचा आधार आले दराला मिळतोय. आल्याचे दर मागील आठवड्याभरात काहीसे वाढले आहेत. सध्या आले 4000 ते 4500 रुपयांच्या दरम्यान विकले जात आहेत. बाजारातील आल्याची आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे. तर सणासुदीमुळे आल्याला मागणीही चांगलीच असेल. याचा आधार दराला मिळेल. आल्याचे दर पुढील काही दिवस आणि आठवडे टिकून राहू शकतायत असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला आहे. संत्रा दर दबावातच. राज्यातील बाजारात संत्र्याची आवक सुरू आहे. काही बाजारांमध्ये आवक काहीशी वाढली आहे, मात्र काही दिवसांपासून पावसाचा दणका संत्रा पिकाला बसतोय. तसेच ढगाळ वातावरणाचाही फटका पिकाला बसतोय. राज्यात सध्या संत्रा 3500 ते 4000 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. बाजारात आवक होणाऱ्या मालाची गुणवत्ता सध्या कमी दिसत आहे. गुणवत्तापूर्ण संत्रा सध्या 6000 ते 7000 दराने विकला जातोय. पावसाचा दणका बसल्याने बाजारातील मालही कमी असल्याचे व्यापारी सांगत आहे. पुढील काही आठवडे संत्रा बाजारातील आवक आणि दर स्थिर दिसू शकतायत असा अंदाज संत्रा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. केळीला उठाव. देशात सध्या नवरात्रीमुळे केळीला उठाव मिळत आहे, तर दुसरीकडे केळीची बाजारातील आवक मर्यादितच दिसत आहे. काही बाजारांमध्ये केळीची आवक काहीशी वाढली आहे, मात्र केळीच्या पुरवठ्यावर सातत्याने पावसाचा परिणाम दिसून येतोय. केळीचे दर गुणवत्तेनुसार प्रति क्विंटल सरासरी 1400 ते 1700 रुपयांच्या दरम्यान आहेत. केळी पिकाचे राज्यात काही ठिकाणी नुकसान झाले आहे, त्यामुळे दर्जेदार केळीची बाजारातील आवक कमीच आहे. या केळीचे दर पुढील काळातही टिकून राहू शकतायत असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आपलं आजचं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी 5 वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी ॲग्रोवनच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे पॉडकास्ट पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.